नमस्कार विद्यार्थी मैत्रिणी, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चौदा तारखेपासून अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भातच्या टी सी एस कंपनीकडून परीक्षा सुरुवात आहेत. आज तेवीस तारीख, तेवीस तारखेला पहिल्या शिफ्टमध्ये, दुसऱ्या शिफ्टमध्ये आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले होते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी येत येतील. तर सर्वप्रथम ज्या विद्यार्थिनीचा आता पेपर आहे, म्हणजे उद्या पेपर असेल, परवा पेपर असेल किंवा दोन तारखेला पेपर असेल, तर त्यांनी आपले जे लेक्चर सिरीज असेल ती सर्व लेक्चर सिरीज तुम्ही पहा. आय बटनला तुम्हाला लिंक दिलेली आहे. अंगणवाडी मुख्यसेविका या नावाने प्लेलिस्ट आहे. त्या प्लेलिस्टमध्ये संपूर्ण मोस्ट इम्पॉर्टंट सर्व लेक्चर आहेत. त्याच लेक्चरमधले सर्व प्रश्न विचारले जात आहेत. त्यामुळे तुम्ही टेक्निकल संदर्भात जर तुम्हाला परिपूर्ण गुण हवे असतील तर ते आपल्याला या ठिकाणी आपलं लेक्चर पाहणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा, तेवीस तारखेचा पेपर कसा होता, तर यामध्ये तेवीस तारखेचा मराठीचा पेपर कसा होता, तर चौदा तारखेला जो पेपर झाला त्याच पॅटर्ननुसार आतापर्यंत सुद्धा या ठिकाणी तेवीस तारखेपर्यंत तोच पॅटर्न टी सी एसनं फॉलोअप केलेला आहे. त्यामध्ये दोन समानार्थी शब्द असतील, उतार्यावर पाच प्रश्न असतील, प्रयोगावरचे एक प्रश्न असतील. म्हणजेच आतापर्यंत जे पॅटर्न मराठीला होता तोच पॅटर्न आहे, त्याच पॅटर्न तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर इंग्रजीचा सुद्धा सेम पॅटर्न तोच आहे. तर त्यामध्ये उतार्यावरचे तुम्हाला पाच प्रश्न, सिनोनिम आणि अँटोनिमवरचे दोन प्रश्न, त्यानंतर रिक्त जागा भरण्यासंदर्भाचा या ठिकाणी प्रश्न विचारला होता, त्यानंतर पॅराजंबलवरचे दोन प्रश्न, अशा प्रकारचे म्हणजे प्रीपोजिशन असेल, कंजक्शन असेल, हे सर्व क्वेश्चन तुम्हाला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. यापूर्वीचा जर तुम्ही कालचा पेपरचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पहा आणि चांगल्या प्रकारे तयारी करा. आता त्यानंतर संगणकासंदर्भात कशा प्रकारचे प्रश्न होते, तर संगणकामध्ये या ठिकाणी पहा, वन झेड बी म्हणजे किती, तर वन एम बी म्हणजे किती, त्यानंतर वन टी बी म्हणजे किती, या संदर्भाचं डिटेल्समध्ये आपण एक लेक्चर घेतलं आहे, ते लेक्चर तुम्ही पहा. एकूण बावन्न लेक्चर आहेत, फ्रीमध्ये लेक्चर आहेत, सर्व लेक्चर तुम्ही पहा. तुम्हाला टेक्निकलमध्ये ऐंशीपैकी सत्तर मार्क्स या ठिकाणी आपल्या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून असतील, तर त्यामुळे तुम्ही सर्व लेक्चर पहा. त्यानंतर संगणकाचे मुख्य कार्य कोणतं, लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम, सामान्य ज्ञानावर कशा प्रकारचे प्रश्न होते, तर त्यामध्ये या ठिकाणी पहा इतिहासावरचे प्रश्न पॅटर्न सेम आहे. तीन प्रश्न तुम्हाला विचारले होते. ब्रिटिश भारत भिल्लांचा उठाव अठराशे सत्तावन्नचा उठाव विचारला होता. त्यानंतर जी एसमध्ये राज्यशास्त्रासंदर्भात पहा, चौऱ्याहत्तरवी राज्य घटना दुरुस्ती असेल. त्यानंतर नगरपालिकेसाठी बदल्या बदल्याच्या आर्थिक समितीचे नाव काय, त्यानंतर डी पी एस पी चौवेचाळीस आणि शहाऐंशीवी घटना दुरुस्ती, शहाऐंशीवी घटना दुरुस्तीचं सध्या डिटेल्समध्ये आपण एक लेक्चर घेतलेलं आहे, म्हणजे मार्गदर्शक तत्वे जे आहेत तर त्या संदर्भात डिटेल्समध्ये एक आपण लेक्चर घेतले, तर ते लेक्चर पहा. त्यानंतर भूगोल आणि अर्थशास्त्रामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले, तर यामध्ये पहा महाराष्ट्रातील लागवडीखाली एकूण जमीन किती आहे, नेट हेक्टरमध्ये विचारले.
सराफ या शब्दाचा अर्थ काय अशा प्रकारचा विचारला. आणि सर्वात महत्त्वाचं जो की तुम्हाला खऱ्या अर्थानं स्कोअर करणं तुमचं गरजेचं आहे, तर तो कायदे कोणते, तर कायदेमध्ये आणि योजनामध्ये पहा, बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेचा स आरंभ केव्हा झाला या संदर्भात डिटेल्समध्ये आपण लेक्चर घेतले, सर्व लेक्चर तुम्ही पहा. आणि चौदा तारखेच्या पहिल्या शिफ्टपासून हेच पॅटर्न आहेत, म्हणजे बेटी बचाओ बेटी पढाओ असेल, I C D एसचं फुल फॉर्म असेल, I C D एसचा उद्देश असेल, I C D एसचं कार्य असेल, हे सर्व तुम्हाला रिपीट प्रश्न होत आहे, त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक करा. त्यानंतर पहा, दोन हजार सहाचा बाल बालविवाह आधी प्रतिबंधक जो कायदा आहे तर त्या कायद्यावरचा आपण पन्नास एक लेक्चर घेतला आहे, त्या लेक्चरवर तुम्हाला दोन प्रश्न जशाच तसे आलेले आहेत. त्यानंतर पूरक पोषण संदर्भाचे आपले चार लेक्चर आहेत, ते तुम्ही जशाच तसे करा. चौदा तारखेला सुद्धा पूरक पोषणावर प्रश्न होते, बावीस तारखेला सुद्धा पूरक पोषणावर प्रश्न होते, तेवीस तारखेला सुद्धा पूरक पोषणावर प्रश्न होते. त्यामुळे पॅटर्न तुम्ही समजून घ्या, नवीन तुम्हाला करण्याची काहीच गरज नाही. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुम्हाला पॅटर्न लक्षात येईल. त्यानंतर क्रेच योजनेबद्दल माहिती विचारली, क्रेच योजना कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत राबवली जाते, स्वाधार केंद्र काय आहे जे की संबल आहे आणि स्वाधार आहे मिशन शक्तीच्या अंतर्गत, तर त्या संदर्भाचं स्वाधार केंद्र नेमकं काय संकल्पना आहे, महाराष्ट्रामध्ये एकूण किती स्वाधार केंद्र आहेत ही माहिती विचारली. त्यानंतर गणित आणि तर्कशास्त्र म्हणजे गणित आणि बुद्धिमत्तेवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले, तर अक्षरमालिका, नफा तोटा, टक्केवारी, प्रमाण, श्रेणी म्हणजे सिरीजवरचे प्रश्न. त्यानंतर राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षे म्हणजे तर्क आधारित जसे प्रश्न विचारले होते तर तशाच प्रकारचे प्रश्न विचारले. त्यानंतर ब्लड रिलेशनवर प्रश्न, बोडोमास, ट्रेन संबंधात गणित, काळकाम आणि वेग अशा प्रकारचे प्रश्न अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भाच्या तेवीस तारखेच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या शिफ्टला अशा प्रकारचे प्रश्न विचारलेत. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अशाच लेक्चरसाठी, अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. येत्या काळामध्ये सुद्धा अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मुख्य सेविका या पदासंदर्भाची भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित होणार आहे, त्यामुळे आपलं चॅनल महत्त्वपूर्ण असेल. टेक्निकलची आपण ऐंशी मार्काची आपल्या चॅनलच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे तयारी करून घेतली. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. धन्यवाद, thank you.